तरी विचार करा. अहो, एखाद्याचे वडील जर शेतकरी असतील तर तो शेतकरी बाप राब राब कष्ट करतो शेतामध्ये, ऊन म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही, काहीच म्हणत नाही. का? माझ्या मुलीला मी मोठ्या शाळेमध्ये टाकलेलं आहे आणि मला सुद्धा वाटतं की माझी सुद्धा मुलगी शिकून डॉक्टर झाली पाहिजे, माझी सुद्धा मुलगी शिकून इंजिनियर झाली पाहिजे. ही अपेक्षा कोणाची असते? आपल्या वडिलांची असते, आपल्या शिक्षकांची, आपल्याकडून ही अपेक्षा असते. आणि म्हणून निश्चित मलाही असं वाटतं की आपण सुद्धा आपल्या वडिलांची, आपल्या शिक्षकांची इच्छा पूर्ण केली पाहिजे. म्हणून आजपासनं सगळ्यांनी दुसरीकडं लक्ष द्यायचं नाही. आपलं शिकायचं वय आहे आणि आपण शिकलंच पाहिजे आणि आपल्या आई वडिलांच्या इच्छा आपण पूर्ण केल्या पाहिजेत. कारण एक वेळेस आपली आई जेवण करत नाही, एक वेळेस आपले वडील जेवण करत नाही, पण तुम्हाला जेवायला देतात, तुम्हाला राजासारखं, तुम्हाला राणीसारखं ठेवतात. मग तुम्ही सुद्धा शिकलं पाहिजे. ते आपल्यासाठी कष्ट करतात. फार शिकून आपण सुद्धा आपल्या आई वडिलांना राणीसारखं, राजासारखं ठेवलं पाहिजे. त्याच्याकरता काय केलं पाहिजे? शिक्षण आणि फक्त आणि फक्त अभ्यास केला पाहिजे. सगळ्यांनी अभ्यास करायचा बरं का, लक्ष देऊन. करणार का? करणार का?